गेल्या दहा वर्षांपासून केलेल्या कामांनी नगरकरांची सेवा केली आहे अशीच सेवा माझ्या हातून भविष्यातही घडावी यासाठी रेणुका माते मला शहर विकासासाठी सामर्थ्य असे साकडे महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी केडगावच्या मातेचे चेरणी केले चे आहे शहर व केडगाव उपनगर मधील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जी कामे केली त्यामुळे नागरिकांच्या चे चेहऱ्यावर आनंद व समाधान दिसत आहे त्यांच्या चेहऱ्यावरील आनंदाने केलेल्या कामाचे चीज झाल्याचे समाधान मला आज केडगावकरांनी दिले आहे या पुढील काळातही अशी सेवा करण्याची संधी मिळावी अशी प्रार्थनाही आमदार जगताप यांनी रेणुका माता चरणी केली आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी केडगावच्या रेणुका माता देवी मंदिरात दर्शन घेतले प्रभाग सत्रामधील परिसरात प्रचार फेरी काढून आमदार जगताप यांनी मतदारांशी संवाद साधला यावेळी माजी नगरसेवक मनोज कोतकर सुनील कोतकर जालिंदर कोतकर पोपट कराळे संजय लोंढे मनोज कराळे राजेश भालेराव महेश गुंड संभाषी सातपुते साहेबराव विधाते धनंजय जामगावकर पंकज जहागीरदार राजेंद्र सातपुते गणेश नन्नवरे राहुल कांबळे सूरज कोतकर आदींसह महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित ठिकठिकाणी आमदार जगताप यांचे नागरिकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले यावेळी माजी नगरसेवक जालिंदर कोतकर म्हणाले की आमदार संग्राम जगताप यांनी केडगावचे मूलभूत प्रश्न सोडवण्याबरोबरच केडगावचे सर्व मुख्य रस्ता अंतर्गत रस्त्यांचे कॉन्क्रीटीकरणाचे काम ड्रेनेज लाईन पथदिवे नियमित पाणी पुरवठा आदी प्रमुख कामे मार्गी लावली आहेत तसेच खेडगाव मध्ये उद्याने खेळाची मैदाने मंदिराचे सुशोभीकरण युवकांच्या रोजगारीचा प्रश्न संग्राम जगताप यांच्या विकास कार्यातून सुटल्यामुळे केडगाव मधील नागरिक सुखाने राहत आहेत याशिवाय नागरिकांच्या संकट काळात संग्राम जगताप हे चोवीस तास उपलब्ध असल्याने ते केडगावच्या नागरिकांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत त्यामुळे या निवडणुकीत केडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने संग्राम जगताप यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना मतदान करून बहुमताने निवडून आणतील यात शंकाच नाही या परिसरातील अमित ताराबाग कॉलनी एकता कॉलनी चिपाडेमाळा भागात प्रचारादरम्यान ठिकठिकाणी नागरिकांनी फटक्यांच्या आतिशबाजी जगताप यांचे स्वागत केले यावेळी रोहित कोतकर सुमित लोंढे सुन्याबापू घेबुड संकेत वाघमारे सुहास साळुंके बच्चन कोतकर वैभव कदम विजय सुंबे चंद्रकांत पाटोळे पोपट कराळे सुजय मोहिते माऊली जाधव जीतू गायकवाड सचिन माथाडे कृष्णा लांडे अतुल मकासरे दीपा भंडारी मनीषा बावीसकर शीतल नन्नवरे लाटे चव्हाण यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या प्रचार फेरीत आशा निंबाळकर अरुणा गोयल सुजाता कदम संगीता ससे लता पठारे मनोज नन्नवरे अक्षय कांबळे दत्ता खैरे शरद थुबे सुमित लोंडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते बरेचसे ड्रेनेज रोड रस्ते बरेचशे सुविधा संग्रामभाया दादा यांनी सर्व प्रकारचे कामे विकसितपणे नीट पार पाडले आहेत तरी त्यांनी आतापर्यंत कुठे आमच्या कामात विसरतपणे येऊन दिलेला नाही तरी सर्व आम्ही केळगाव मध्ये ग्रामस्थ महिला किंवा आमच्या सर्व सहकारी महिला दादांना पूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांना भरभरू मत आणि सहकार्य विजय करू धन्यवाद आज केडगाव येथे मान्य आमदार संग्राम भाई यांच्या प्रचार फेरीनिमित्त आम्ही खेडगाव मध्ये जमलेलो आहोत आपल्या नगर शहराला आज सर्वसमावेशक असं काम करणं नेतृत्व लाभलंय केडगाव मध्ये जवळपास शंभर कोटचा निधी असेल लिंक रोडचा असेल कांदा मार्केट रोड असेल शाहू नगर रोड असेल अंतर्गत रस्ते असतील नगर शहराच्या बरोबरीने केळगाव उपनगरालाही त्यांनी निधी दिलेला आहे नगरच्या वेगवेगळ्या भागात त्यांनी उद्यानांसाठी आठ उद्यानं मंजूर केलेले आहेत तसे स्पोर्ट्स स्टेडियम असेल आपल्या भागात असेल अरुणोदय सारस नगरचं स्पोर्ट्स स्टेडियम सावडी भागात स्पोर्ट्स स्टेडियम तसेच हॉस्पिटल आहे बोरगाव रोडला हॉस्पिटलचं काम चालू आहे सत्तर कोटचं तिकडं सावडीमध्ये पण आरोग्य केंद्राचं काम चालू आहे म्हणजे सर्व भागात शालेय शिक्षण आसन आरोग्य आसन क्रीडा असेल वाडे पार्कसाठी पन्नास एक कोट त्यांनी निधी प्रस्तावित केलेला आहे त्याचे पंधरा वीस कोट पाहिलं वर्ग झालेला आहे म्हणजे जीवनात ज्या ज्या गोष्टी आवश्यक त्या वेगवेगळ्या विभागासाठी त्यांनी काम केलं आहे वेगवेगळ्या खात्यांसाठी निधी आणून सर्व समावेश विकास करण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे असं नेतृत्व आपल्याला यापूर्वी लाभलं नव्हतं की पुढे लाभेल असं दिसत नाही त्यामुळे या नेतृत्वाच्या मागे आपण सर्वांनी बहुमतांनी मतदान देऊन त्यांना विक्रमी मताधिक्याने विजय केला पाहिजे धन विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस भाजपा युतीचा आज खेळगाव येथे संग्राम भैया यांच्या प्रचार निमित्त भाजप आरपीआय राष्ट्रवादी शिवसेना आणि बहुजन आघाडी असे सगळे आम्ही एकत्र होतो एकत्र होतो आणि प्रचाराची आज इतकी जोरदार सुरुवात खेडगावमधून देवी मंदिरापासून झालेली आहे पहिली एक फेरी झालेली आहे खेळगाव मध्ये खेळगाव वेस्ट ते शाहू त्यावर पण चांगला प्रतिसाद फिरला भेटलेला आहे लोकांचा पण प्रतिसाद आहे भैयांना आणि संग्राम भैया प्रचंड माताने पन्नास हजाराच्या पुढे लीडणी येतील हे मला खात्री आहे आणि त्यांनी खेळला विकास केळगाव मध्ये रस्ते असतील काही सभागृह असतील त्या माध्यमातून आणि छोटे मोठे करोनाच्या काळात जे कामं केलेत करोनामध्ये ज्या लोकांना मदत केलेल्या आहेत आत्ता लाडके बहीण फॉर्म भरण्यासाठी पण त्यांच्या ऑफिसने भरपूर मदत केली आहे त्यामुळं लाडक्या बहिणीमुळे आज भैयांना भरपूर मतदान असं होणार आहे आणि भैया शंभर टक्के निवडून येतील अशी खात्री आहे भाजपच्या वतीने मी सांगू शकतो विश्वास जुना विश्वास जुना महायुतीचा विजय असो माझं नाव सचिन नवनाथ माने रानारस खेळगाव शहरीनगर बाईंची आज आमच्या इकडे रॅली आलेली आहे बाईंचा प्रचार खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे बाईंचे काम चांगले आहे आमच्या सगळ्या महिलांनी त्यांचा सपोर्ट आहे बाईंच्या कामाबद्दल आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो आमचे दादा खोतकर आणि मनोज दादा कोतकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व महिला आणि आम्ही सपोर्ट करणार आहे आज केडगाव येथे मान्य आमदार संग्राम भाय यांच्या प्रचार फेरीनिमित्त आम्ही केडगाव मध्ये जमलेलो आहोत आपल्या नगर शहराला आज सर्व समावेशक असं काम करणं नेतृत्व लाभलंय केडगाव मध्ये जवळपास शंभर कोटचा निधी असेल लिंक रोडचा असेल कांदा मार्केट रोड असेल शाहू नगर रोड असेल अंतर्गत रस्ते असतील नगर शहराच्या बरोबरीने केडगाव उपनगरालाही त्यांनी निधी दिलेला आहे नगरच्या वेगवेगळ्या भागात त्यांनी उद्यानांसाठी आठ उद्यानं मंजूर केलेले आहेत तसेच स्पोर्ट्स स्टेडियम असेल आपल्या भागात असेल अरुणोदय सारसनगरचं स्पोर्ट्स स्टेडियम सावडी भागात स्पोर्ट्स स्टेडियम तसेच हॉस्पिटल ए रोडला हॉस्पिटलच काम चालू आहे सत्तर कोटचं इकडं सावडीमध्ये पण आरोग्य केंद्राचं काम चालू आहे म्हणजे सर्व भागात शालेय शिक्षण आसन आरोग्य आसन क्रीडा असेल वाडे पार्कसाठी पन्नास एक कोट त्यांनी निधी प्रस्तावित केलेला आहे जा त्याचे पंधरा वीस कोट पहिला गप्प वर्ग झालेला आहे म्हणजे जीवनात ज्या ज्या गोष्टी आवश्यक त्या वेगवेगळ्या विभागासाठी त्यांनी काम केलं वेगवेगळ्या वेग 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 खात्यांसाठी निधी आणून सर्व समावेशित विकास करण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे असं नेतृत्व आपल्याला यापूर्वी लाभलं नव्हतं की पुढे लाभेल असं दिसत नाही त्यामुळे या नेतृत्वाच्या मागे आपण सर्वांनी बहुमताने मतदान देऊन त्यांना विक्रमी माताधिक यांनी विजयी केला पाहिजे विश्वास जुना संग्राम मैया पुन्हा विश्वास जुना संग्राम विश्वा मैया राष्ट्रवादी काँग्रेस भाजपा युतीचा तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी अमोल भांबरकर नगर